हम तुम्हारे साथ हैं। हम सब एक हैं, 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 हम सब। नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी। काँग्रेस काँग्रेस पक्षाचा
छत्रपती शिवाजी महाराज की जय।
संविधान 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 संविधान।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांचा।
देश की आंधी, राहुल गांधी। नफरत छोड़ो, भारत छोड़ो, नफरत छोड़ो, भारत छोड़ो, छोड़ो छोड़ो, भारत छोड़ो। इस देश की आंधी, राहुल गांधी, राहुल गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी, हम तुम्हारे साथ हैं। जो हमसे टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, जो हमसे टकराएगा मिट्टी में मिल जाएगा। राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ। राहुल जी संघर्ष करो, हम तुम्हारे।
गांधींचा प्रतिमा जाळण्याचा प्रयत्न केला भाजपचं आंदोलन आज काँग्रेस कार्यालयाच्या परिसरामध्ये झाला, कसं बघता आपण?
राहुल गांधींची प्रतिमा एवढी मोठी आहे की आता यांनी कितीही जाळण्याचा प्रयत्न केला, कितीही पुसण्याचा प्रयत्न केला, पंतप्रधान नरेंद्र मोदींना जे जमलं नाही ते राहुल गांधींनी करून दाखवलेले. संविधान वाचवण्याकरता एकमेव या देशातले एकमेव मर्द नेता जो रस्त्यावर आला ते म्हणजे फक्त राहुल गांधी आहे. ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये नामोहरण केलं आणि भारतीय जनता पक्षाचा नकली मुखवटा हिंदुत्वाचा फाडण्याचं काम राहुल गांधींनी केलं. काल गृहमंत्री, या देशाची गृहमंत्री स्वतः संरक्षण मागत होती. ही परिस्थिती या देशावर आलेली आहे. मेन मुद्दे बाजूला ठेवायचे, नीटच्या परीक्षेवर बोलायचं नाही, मणिपूरवर बोलायचं नाही, महागाईवर बोलायचं नाही, बेरोजगारीवर बोलायचं नाही, तीन तीन नवीन तयार केलेले एअरपोर्ट पडले, लोकांची जीव चालले, हे सगळे विषय बाजूला करण्याकरता असले छुटपुट आंदोलन भारतीय जनता पक्ष करते आणि या आंदोलनाला काँग्रेस पक्ष कधीही घाबरत नाही. असले किती पुतळे जाळायचा प्रयत्न करा, प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करा, राहुल गांधींना आता कोणी थांबवू शकत नाही.